देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या दुर्गोत्सव साजरा होत असलेला यवतमाळ शहरात या उत्सवाच्या दुसऱ्याच दिवशी तरुणाच्या हत्येने खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून तरुणाच्या हत्येची ही घटना आज मंगळवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास स्थानिक जाम मार्गावर घडली. गौरव विलास बावणे, वय सत्तावीस वर्ष, राहणार S T colony, Jam road, Yavatmal असे मृतकाचे नाव आहे. या प्रकरणी स्वप्नील दत्तात्रय सुलभेवार, वय सदतीस, राहणार मनियार लेआउट, यवतमाळ या आरोपीस पोलिसांनी अटक केली. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी विलास बावणे, राहणार S T colony, Jamroad, Yavatmal यांनी अवधूत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार शहरातील जामरोडवर बावणे या पानपट्टी आहे. त्या ट- पट टपरीच्या बाजूला अग्रवाल नामक व्यक्तीला दुसरी पान प टपरी बनवून दिली होती. ती टपरी अग्रवाल याने स्वप्नील सुलभेवार याला चालवल्यास दिली होती. तीच टपरी स्वप्नील याने एका चहा टपरी भाड्या वाल्याला भाड्याने दिली होती. त्याचे भाडे स्वप्नील घेत असल्याने गौरव आणि स्वप्नील यांच्यात वाद सुरू होता. रविवारी रात्री आदित्य चव्हाण हा पान टपरीच्या मागे सिगारेट पिण्यासाठी जात होता. यावेळी गौरव यांनी तू या ठिकाणी सिगरेट पित जाऊ नको असे बोलल्याने त्याचा थोडा वाद झाला होता. दरम्यान सोमवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास विलास बावणे आणि त्यांचा मुलगा गौरव जाम मार्गावर उभे असताना त्यांनी आदित्यला गौरव आणि तू आपसात वाद करू नका असे सांगितले. अशातच स्वप्नील त्या ठिकाणी आला आणि बावणे यांना शिवीगाळ करू लागला. तसेच गौरव याच्यावर चाकू हल्ला केला. दरम्यान विलास बावणे यांनी धाव घेत गौरव याला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी दरम्यान त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी मारेकरी स्वप्नील सुलभेवार याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे व पुढील तपास पोलीस करीत आहेत.